नगर शहरातील सावेडी उपनगरातील श्रमिक नगर येथील श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टच्या वतीने अहमदनगर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज दुल्लम यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव साजरा करण्यात येतोय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टच्या वतीने नवरात्रीच्या 9 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. महिलांसाठी तसेच लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या मनोरंजनाचे कार्यक्रम 9 दिवस आयोजित करण्यात येतात. आज प्रांत सर संघचालक पश्चिम Maharashtra नानासाहेब जाधव यांच्या हस्ते सपत्नीक देवीची पूजा करून महाआरती करण्यात आली. त्यानंतर पद्मशाली समाजाचे सुशांत संजय सिद्धम यांची Ahmednagar district and session court येथे स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सत्कार श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टच्या वतीने करण्यात आलाय. यावेळी प्रांत सरसंघचालक पश्चिम Maharashtra नानासाहेब जाधव, श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टचे संस्थापक नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, अध्यक्ष सागर भाऊ यमूल यांच्यासह परिसरातील असंख्य मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
नवरात्र उत्सव ट्रस्ट या ट्रस्टमार्फत सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव साजरा करण्यात आला आहे. आज चौथ्या माळेच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता प्रांत सरसंघचालक नानासाहेब जाधव यांच्या हस्ते आरती झाली. आरती झाल्यावर आपल्या भागातील चिरंजीव सुशांत संजय सिद्धम यांचे अहमदनगर डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट येथे स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदी निवड झाली. यांचा सत्कार आपल्या प्रांत संचालक नानासाहेब जाधव यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आहे आणि तसेच आपल्या भागातील नगरसेवक मनोज भाऊ दुलम हे यांच्यातर्फे बी सत्कार करण्यात आला आहे आणि श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सवतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. आणि या सत्कार प्रसंगी श्रमिक नगर सार्वजनिक नवरात्र उत्सव ट्रस्टचे अध्यक्ष श्री सागर येमूल, तसेच आपले सुनील कोडम, चंदू कोमटी, सर्व किरण उदगीर, अंबादास वंगार, सिरसुल सर हे सर्वजण उपस्थित होते. आणि मी अमृत सदरे आणि सुशांत संजय सिद्धम याला मी पुढच्या वाटचालीस आपल्या सर्व श्रमिक सार्वजनिक नवरात्र उत्सव मार्फत त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्री चिरंजीव सुशांत संजय सिद्धम याचा सत्कार आपण आपल्या मंडळाच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने मी केला. त्यांची नगरचं जे डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये स्टेनोग्राफर ग्रेड 2 या पदावरती त्यांची निवड झालेली आहे. यासाठी ज्या काही स्पर्धा, परीक्षा किंवा इंटरव्ह्यू काय जे असतं त्यामध्ये त्यांचा जिल्ह्यामध्ये दुसरा क्रमांक आला आहे. आपण सर्वांनी एकदा त्या टाळ्या वाजवून अभिनंदन करू आणि त्यांना भावी पुढच्या त्यांच्या कामातल्या आणि जीवनातल्या यशस्वीतेच्या शुभेच्छा देऊ. धन्यवाद.